नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही जात आहोत कॅनडा टोरंटोमधल्या यॉर्क विलेज इथे, कारण तिथे ख्रिसमस आणि न्यू इयरसाठी खूप छान लाईट डेकोरेशन केलेलं असतं आणि जेव्हा बर्फ पडतो तेव्हा त्या लाईट खूप आकर्षक आणि मनमोहक दिसतात. आणि यावर्षी आई पण इथे आहे, तर तिलाही त्या पाहायला मिळतील. चला तुम्ही पण आमच्यासोबत त्या मस्तपैकी एन्जॉय करा. पण तिथे जाण्यासाठी चला आधी नाश्ता करून घेऊयात. त्यासाठी आम्ही पिझ्झा ऑर्डर केला आहे आणि तो गाडीतच बसून खातोय, कारण थोडा वेळ वाचेल. चला आता लाईट्स एन्जॉय करूयात. हे पहा, शनेल हा ब्रँड तुम्हाला माहीतच असेल, जगातला खूप मोठा फॅशन ब्रँड आहे. त्यांनी पण खूप छान मनमोहक असं डेकोरेशन केलेलं होतं आणि आईला ते फारच आवडलं. तसं कॅनडामध्ये ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या सणांमध्ये लाईट डेकोरेशन करणं ही एक प्रथाच आहे आणि ही प्रथा फक्त शहर किंवा आपलं घर सुंदर दिसावं त्यासाठी नाही, तर येशू ख्रिस्तांच्या जन्माचा आनंद साजरा करण्यासाठी. आणि या लाईट्सचा प्रकाश आपल्याला अंधारातून एक आशा घेऊन येतो असं ते मानतात. इथे त्यांनी खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचं डेकोरेशन केलं होतं, जसं हे स्टार्स, स्नो पडल्यामुळे खरंच खूप उठून दिसत होते ते स्टार त्यावरती. थोडं पुढे आल्यावरती ह्या ब्लू लाईट्सचं एक अशी वॉल बनवली होती त्यांनी. हे सगळं लाईट डेकोरेशन करण्यामागचा एक उद्देश असतो त्यांचा, की सगळ्या फॅमिली मेंबर्सने आणि बाकीच्या लोकांनी एकत्र यावं आणि सेलिब्रेट करावं. या सगळ्या लाईट्स पाहून आम्हाला आणि आईला दिवाळीची आठवण झाली की आपणही कसं घर सजवतो मस्त लाईट्सने, तसंच अगदी सजवलं यांनी पण. पुढच्या पार्टमध्ये त्यांनी हे असे स्नोफ्लेक्स बनवले होते. मला नक्कीच आशा आहे की तुम्ही पण एन्जॉय करत असाल लाईट्स आमच्यासोबत. तुम्हाला कुठलं लाईट डेकोरेशन सगळ्यात जास्त आवडलं ते कमेंट करून नक्की सांगा. मला सगळ्या डेकोरेशनमध्ये ही कमान खूप आवडली, ज्यामध्ये आम्ही खूप फोटोज व्हिडिओज काढून घेतले. खरं तर आज थंडी खूप आहे, मायनस टू, पण याच थंडीत लाईट्स एन्जॉय करायची मजा काहीतरी वेगळीच आहे. त्या कमानी शेजारीच असलेल्या सगळ्या झाडांवर त्यांनी असे रेड कलरचे बॉल्स लावले होते. हे सगळं पाहून तर अगदी जादुई दुनियेत आल्यासारखंच वाटत होतं आणि आईला हे सगळ्यात जास्त आवडलं. कशा वाटलं तुला लाईट्स तिकडच्या? अशा ख्रिसमसमध्ये मी प्रत्येक वर्षी लावतात ते.
हा ना, मस्त आहे, छान वाटत.
छान वाटत ना त्या?
तिकडच्या भारी वाटतात जास्त.
त्या व्हाईटवाल्या
हा, व्हाईट वाले. हे लाल पण छान वाटतात. तिथं लावले ना बॉल सारखं, त्याच्यात लावले, भारी लावले, मस्त आहे.
ह्यावाल्या. हम्म चला तिकडे जाऊयात आता, ते वालं बघायला.
हिरवे हिरवे.
ते बघ, ते
येस, मस्त व्हिडिओ आहे.
व्हिडिओ काढतो, फोटो काढ ना, फोटो काढ ना माझा.
आई तिकडे लपलेली आहे. स्पॉट स्पॉट the I. मी पण लपतो असं, मला स्पॉट कुशाल.
तुषारला शोधा, आईला शोधा. आणि प्रत्येक ठिकाणी असा एक ख्रिसमस ट्री सजवलेला असतो, त्याशिवाय डेकोरेशन पूर्ण होत नाही. आम्हाला तर हे लाईट डेकोरेशन पाहून खूप प्रसन्न आणि छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. कोणत्या लाईट्स तुम्हाला आवडल्या तेही सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.